जिनियसच्या माध्यमाने वर्षभर त्याने Self Study केली, तर एकंदर आपल्याला आलेखच्या एकंदर पर्सेंटमध्ये जिनियसचा काय हातभार आहे असं मॅडम वाटतं आपल्याला?
हो. आलेख जेव्हा म्हणजे घरचा अभ्यास करत होता 9वी 10वीमध्ये, त्याची 9वीत, इव्हन 9वीमध्ये एवढे पर्सेंटेज कव्हर नव्हते केले त्यांनी. म्हणजे 80-85 ना आता मला 12वी म्हणजे 10व्या वर्गालाही त्याच्याकडून 80-85पर्यंतच पोहोचेल अशीच वाटत होतं, अपेक्षा वाटत होतं. पण जिनियसचा जेव्हा क्लास लावले तेव्हा बाळाची प्रगती पाहत गेली मी. म्हणजे दर 15 दिवसांनी किंवा 1 महिन्यानंतर तिची प्रगती मॅडमची भेट व्हायची आणि ते त्याला समजून सांगत होत्या आलेखला आणि पेपर सोडवून घेत होत्या आणि इन्सिस्ट करत होत्या की तू 5 पेपर 6 पेपर हे सोडवलेच गेले पाहिजे.
गेलेच पाहिजे.
त्याच्यामुळे मग यालाही टेन्शन यायचं की नाही आपल्याला पेपर त्या त्या निमित्तानं तरी हा पेपर सोडवायचा आणि सातत्याने प्रयत्न करायचा की जास्तीत जास्त पेपर सोडवले गेले पाहिजे, मॅडमने आपल्याला रागवलं नाही पाहिजे.
बरोबर, सोडवायचा. बरोबर, बरोबर,
हां, म्हणजे कंटिन्यू अभ्यास तो त्याच्या निमित्ताने करत गेला.
त्या निमित्ताने गरज होता.
हो, हो. आणि
काउन्सिलिंगचा काय फायदा झाला तुम्हाला जेव्हा काउन्सिलर घरी यायचं त्याला काउन्सिलिंग करायचं?
हां, काउन्सिलिंगचा फायदा असा झाला की बाळाला एखादी बिल्डिंग जेव्हा आपण तयार करतो तेव्हा पुशअप करण्याची आवश्यकता असते, सगळ्याच गोष्टीची आवश्यकता असते.
बिलकुल बिलकुल
तर ते पुशअप करण्याचं काम म्हणजे प्रगती मॅडमनी काउन्सिलिंगच्या माध्यमातून केलं.
काउन्सिलर केलेलं आहे. बरोबर,
आता या जिनियसमुळे कसं झालं की आम्ही दोघंही सर्व्हिसवर असल्यामुळे आम्ही बाळाकडे जास्त लक्ष नाही देऊ शकत.
बरोबर, वेळ, बरोबर,
आम्ही सकाळी 9ला जातो तर संध्याकाळी 7ला परत येतो.
वा,
मग याच्याकडे लक्ष द्यायचं म्हणजे हा दिवसभर काय करतो हे आपल्याला माहीतच नाही.
माहिती
पण जिनियसमुळे काय झालं की घरपोच सेवा मिळाली. म्हणजे त्याला इकडे तिकडे कुठे जायचं भटकायचं काम नाही पडलं, वेळेची बचत झाली चांगली.
बिलकुल
आणि मला तरी असं वाटतं की याच्या मार्क मिळवण्यामध्ये 10% तरी फायदा झालाच असेल.
बिलकुल, म्हणजे 10% जे इन्क्रीज झाले त्याचे ते जिनियसच्या माध्यमात झाले असं म्हणायला काही हरकत नाही.
10%चा, हां, ते जिनियसच्या माध्यमातून झाले.
आणि बघा बऱ्याचदा असं होतं की ना
आणि आणि म्हणजे माझा एक लहान मुलगा पण आहे, तर त्यासाठी पण मॅडमनी विचारलं होतं, मी तेव्हा नाही म्हटलं होतं, पण याचे मार्क्स पाहून त्यालाही असं वाटतं की मला जिनियस लावून द्यावं म्हणून.
लावायचं, बरोबर बरोबर.
असं म्हणजे चांगला फायदा झाला.
आणि अधिक बघू शकतो आपण की बऱ्याचदा आई वडील या नात्यानं आपल्याकडे वेळ नसतो किंवा आपण बिझी असतो, तर जिनियसचा त्याच्या माध्यमात एक शैक्षणिक पालकत्व किंवा आपला मुलगा काय करतो काय नाही आणि आपला वेळ काढून आपण बाहेर ठिकाणी जाऊ सुद्धा शकत नाही, पण जिनियसच्या माध्यमाने जेव्हा काउन्सिलर घरपोच येतो आपल्याला त्यांचं कळतं तरी की बा नेमकं कुठं कुठं आहे काय करतो, याचा सुद्धा चांगला फायदा तुम्हाला झाला.
वेळच नाही होत. हो. हो, बरोबर आहे. हो. हं. हो, चांगला फायदा झाला.
शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही सुद्धा एक शिक्षक म्हणून
आणि 10वीच्या पेपरमध्ये एक बोर्ड एक्झामचं एक मुलांना ना लहानपणापासूनच टेन्शन असते, बोर्ड एक्झाम म्हणजे काय बा याचं टेन्शन. आणि तिथे गेल्यानंतरही त्या मुलांना जर ते वातावरण ॲडजस्ट नाही झालं तर ते मुलं तिथे पण कव्हर करू शकत नाहीत, मार्क्स नाही कव्हर करू शकत.
बरोबर बरोबर राईट,
पण यांची जी परीक्षा झाली जिनियसची, ती अशा टाईट वातावरणात झाली की त्यांना तिथेच बोर्ड एक्झामची हे आली, अनुभव आला.
बरोबर, राईट,
त्याच्यामुळे मग बाळाला म्हणजे जेव्हा तो ऑन the spot गेला बोर्ड एक्झामला, तेव्हा त्याला एवढं काही भीती नाही वाटली.
बोर्ड एक्झाम. भीती वाटली. बरोबर. ते आहे.
ती एक भीती निघून गेली, वेळेची बचत झाली, रायटिंग स्किल चांगलं झालं त्याचं.
निघून गेली. रायटिंग पण डेव्हलप झालं, राईट.
हो, आणि रायटिंगची स्पीडही चांगली वाढली त्याची.
वाढली. आता तुम्ही एक शिक्षक आहात, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करता. जे पॅरेंट आहेत ते फक्त क्लासेसला इम्पॉर्टंट देतात आणि घरचा अभ्यास मुलांचा ड्रॉप करतात.
हो.
त्या पालकांना तुम्ही काय सांगाल जिनियसच्या माध्यमातून?
म्हणजे जिनियसच्या माध्यमातून घरच्या अभ्यासाला खूप महत्त्वाचं आहे.
घरचा अभ्यास किती महत्वाचा आहे?
कारण जोपर्यंत मुलं हे बाहेर शाळेत आणि क्लासेसमध्ये हे सारखं शिकवलं जाते, परंतु मुलगा जोपर्यंत ते घरी येऊन म्हणजे त्याच्यावर स्टडी करणार नाही तोपर्यंत त्याचा अभ्यास हा स्वतःहून होणार नाही.
बरोबर. करणार नाही.
म्हणजे प्रत्येकालाच सेल्फ आत्मनिरीक्षणाची ज्याची आवश्यकता असते, तसंच हे जिनियस आहे.
बरोबर आहे. बिलकुल.
जिनियसमुळे कसं आपण आत्मनिरीक्षण करायला शिकतो आणि आत्मनिरीक्षणाबरोबर स्वतःचा घरचा अभ्यास करायला शिकतो, असं माझं म्हणणं आहे.
खूप खूप बरं आहे. तो सुद्धा एक फायदा आहे. बरोबर आहे.
हो.
चला
आणि मला तसं वाटतं प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांना जिनियसचं हे लावायला पाहिजे.
लावायला पाहिजे. तेव्हा तुम्हाला मुलं कुठं आहे, काय त्याला काय ते सर्व घरचं,
खरंच. आणि एक घरपोच सेवा मिळते म्हणजे ते खूपच चांगलं आहे ना.
ते सर्वात चांगलं आहे. बरोबर. त्यांना वेळ वाचतो, एक्झर्शन वाचतो, मुलांचा फायदा होतो. बरोबर.
हो हो हो.
चला, एकंदर तुमची इथं आलात आणि तुम्ही छान पद्धतीने मार्क केले.
हो.
10th नंतर 12th मध्ये सुद्धा अशाच पद्धतीने तुला मार्क इम्प्रूव्ह करायचे, पुढे अशाच पद्धतीने घरचा अभ्यास करायचा आहे, घरच्या अभ्यासावर छान भर द्यायचा आहे. आणि मॅडम, तुम्ही सुद्धा वेळातला वेळ काढून इथं आलात, त्यासाठी मी संपूर्ण जिनियस परिवारातर्फे तुमच्या दोघांचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि पुढील भविष्याकरता आलेखला बेस्ट ऑफ एफर्ट देतोय आणि यानंतर सुद्धा पुढील भविष्याचा प्रवास सुकर जावं शुभेच्छा. Thank you so much.
हो, thank you sir.